नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जी आपली योजना चालू आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यात एक नवीन अपडेट आलेला आहे, नवीन सुधारणा झालेली आहे, त्याचा हा जी आर आहे. तर जी आर संदर्भात ह्या तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे आज मी. बघा, तुम्हाला समोर दिसतोय दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत. तर आता काय सुधारणा हे आपण बघणार आहे. तर आता जरा प्रस्तावना बघू आपण. राज्यातल्या महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मा मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू आहे किंवा अंमलबजावणी त्याची करण्यात आलेली आहे. शासन निर्णय त्याचा दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये ही योजना चालू आहे. तर काय आहे की राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. म्हणजे आधी अकरा ठिकाणी आपण अर्ज भरू शकत होतो अकरा व्यक्तींकडे, पण आता ते बंद केलेलं आहे आणि फक्त आता अंगणवाडी सेविकेमार्फतच आपण अर्ज भरू शकतो. कारण की आता मधल्या काळात बघा सातारा जिल्ह्यात किंवा बाकीच्या काही ठिकाणी फसवणुकीचे प्रकार आलेले आहेत, त्यामुळे ते फक्त आता अंगणवाडीमध्ये आपण अर्ज स्वीकारणार आहे आणि तिथंच आपल्याला भरता येणार आहे. तर आता आपण शासन निर्णय बघूया. शासन निर्णय काय आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भीन दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय बारा सात दोन हजार चोवीस व पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, C R P, N V L M, M S R L M, Mavim, मदत कक्ष प्रमुख, सी एम एम, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी प पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र ह्या अकरा ठिकाणी आपण अर्ज भरू शकत होतो. पण आता ते बर अर्ज बंद केलेले आहेत अकरा ठिकाणी, त्यापैकी फक्त एका ठिकाणी आता चालू केलेलं आहे. तर आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले आहे, अधिकार रद्द करण्यात आले.
सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आली. म्हणजे जे आपण अकरा ठिकाणी अर्ज भरत होतो त्यापैकी फक्त एका ठिकाणी म्हणजे अंगणवाडी सेविका पर्यवेक्षक आहेत त्यांच्या तिथंच आपण अर्ज भरू शकणार आहे. बाकीच्या ठिकाणचे अर्ज बंद केलेले आहे. हा शासन निर्णय सहा तारखेचा आहे, सहा तारखेपासून सुरू झालेला आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही शासन निर्णय पण बघू शकताय. शासन निर्णय बघण्याची वेबसाईट आहे W W dot Maharashtra G O E dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला हा जी आर आहे किंवा त्याचा सांकेतिक नंबर पण दिलेला आहे. तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही बघू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे आपण जी आर जे गव्हर्नमेंटचे निघतील त्याचा व्हिडिओ आपण बनवत राहणार आहे. धन्यवाद.